आमदार अतुल बेनके यांचा माइंड गेम. 2 दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी झालेल्या अजित पवारांच्या सभेमध्ये आमदार अतुल बेनके यांनी खेळलेल्या या माइंड गेमची चर्चा संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये सुरू आहे. शरद पवार यांच्यावर या भागातील असलेले प्रेम आणि थेट अजित पवार गटात गेल्यामुळे जनतेचा असलेला राग टाळण्यासाठी अतुल बेनके यांनी अगदी पद्धतशीरपणे तटस्थ असल्याची भूमिका स्वीकारत हळूच अजित पवार गटामध्ये उडी मारून एक पायरी यशस्वी पार केल्याचे बोलले जाते. मागील काही दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाचे आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी कारखान्याच्या एका प्लांटच्या उद्घाटनाच्या निमित्ताने थेट शरद पवारांना तालुक्यामध्ये आणत सभा घेत आपण देखील विधानसभेचे दावेदार असल्याचे दाखवून दिले होते. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार अतुल बेनके हे खुर्चीविना चक्क उभे राहिल्याचे पाहून विरोधकांनी आमदार बेनकेंना चांगलेच चिमटे काढलेले होते. परवा झालेल्या अजित पवारांच्या सभेमध्ये सत्यशील शेरकर हे देखील हजर होते, परंतु व्यासपीठावर त्यांची खुर्ची अजित पवारांच्या खुर्चीपासून लांब ठेवण्यात आलेली होती. हा देखील आमदार अतुल बेनके यांचा माइंड गेम असल्याचे बोलले जाते. यानंतर अचानक घोषणा झाली व सर्वांचेच लक्ष वेधले गेले. ती घोषणा म्हणजे चेअरमन सत्यशील शेरकर यांचे सख्खे चुलत भाऊ अभिजित शेरकर यांच्या अजित पवार गटामधील प्रवेशाची.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक माजी खासदार आदरणीय निवृत्त शेरकर यांचे पुतणे अभिजितजी नंदकुमार काका शेरकर यांचा या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. अभिजित दादा, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी येऊन सन्माननीय आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या हस्ते त्या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते अभिजित शेरकर यांचा राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करण्यात आला. यावर सत्यशील शेरकर यांची देहबोली मात्र स्थिर असल्याची दिसून आली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून सत्कार स्वीकारल्यानंतर आमदार अतुल बेनके यांनी अभिजित शेरकर यांच्या जवळ जात त्यांना अजित पवार यांच्या शेजारील असलेल्या खुर्चीवर बसून स्वतः मात्र आमदार बेनके दूर असलेल्या खुर्चीवर जाऊन बसले.
यातून आमदार अतुल बेनके यांनी अप्रत्यक्षपणे सत्यशील शेरकर यांना मात दिल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अभिजित शेरकर यांच्या गुपित गोष्टी सुरू झाल्या. अभिजित शेरकर अतिशय गंभीरतेने अजित पवारांच्या कानात काहीतरी सांगत होते व उपमुख्यमंत्री अजित पवार देखील ते गांभीर्याने ऐकून घेताना दिसून येत होते. दोघांमधील चाललेली चर्चा पाहून सभेला आलेले लोक देखील आमदार बेनकेंचे भाषण सोडून अजित पवार आणि अभिजित शेरकर यांच्या चाललेल्या चर्चेकडे अतिशय उत्सुकतेने पाहत होते. दरम्यान सत्यशील शेरकर यांची यावेळची भावमुद्रा देखील स्थिर असल्याची दिसून आली, तर आमदार बेनके यांची भावमुद्रा आत्मविश्वासाची दिसून आली. या विभागाचे खासदार अमोल कोल्हे यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी अनेकांशी आतापासूनच जुळवून घेणे सुरू केले आहे. त्यातच अमोल कोल्हे आणि सत्यशील शेरकर यांची नुकतीच जमलेली जोडी सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. कोल्हे यांनी सत्यशील शेरकर यांची शरद पवारांच्या सोबत बैठक देखील घडवून आणल्याच्या चर्चा सुरू आहेत.
त्यामुळे शरद पवार गटाचे विधानसभेचे उमेदवार सत्यशील शेरकर असतील अशी दाट शक्यता आहे. याच विषयामुळे आमदार अतुल बेनके यांनी माइंड गेम खेळत सत्यशील शेरकर यांचा चुलत भाऊ हा स्वतःच्या पक्षामध्ये घेऊन एक मोठा डाव टाकला आहे. आगामी काळामध्ये अभिजित शेरकर यांचा सत्यशील शेरकर यांच्या विरोधात वापर करून थेट विघ्नहर सहकारी साखर कारखानाच ताब्यात घेण्याचा डाव हा असू शकतो असा देखील अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान सत्यशील शेरकर ही एक कोरी पाटी म्हणून पुढे येत असून कारखान्याचे हक्काचे असलेले मतदान, युवकात असलेली क्रेज आणि खुद्द शरद पवार यांचा पाठीशी असलेला हात लक्षात घेता शेरकर यांचे पारडे देखील विधानसभेच्या दृष्टीने जड असल्याचे दिसून येत असून याचे उलटसुलट परिणाम भविष्यामध्ये जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये नक्कीच दिसून येतील यात शंका नाही. JUNNAR TIMES, Junnar.